नमस्ते, माझं नाव रत्ना बाळकृष्ण तांबे. मी CSTला राहते, प्रॉफिट मार्केटला. मी अपना बाजार बाजार गेटमध्ये खाऊ गल्लीमध्ये अवनी फूड व्हॅन चालू केलेली आहे. मी अवनी फूड व्हॅन ही का चालू केली? माझे माही घरगुती केसांचे हेअर ऑइल आहे, ते ऑल महाराष्ट्राभर जाते, दुबईपर्यंत सुद्धा गेलेले आहे. खूप छान आणि अतिशय गुणकारी आहे. मला असं वाटले की आपण हे अवनी फूड व्हॅनमध्ये ठेवले तर लोकांपर्यंत पोहोचेल, म्हणून मी ही अवनी फूड व्हॅन चालू केली. त्याला रिस्पॉन्स पण छान आहे. त्यानंतर मी रिकाम्या वेळामध्ये हे नमकीन पदार्थ, लोणचे, पापड, नमकीन पदार्थ सुद्धा ठेवलेले आहेत. मी पहिल्यांदा घरगुती मेस चालवायची, पण माझी खूप इच्छा होती मला अवनी फूड व्हॅन पाहिजे, म्हणून मी त्यासाठी प्रयत्न करत होते. मी अवनी फूड व्हॅनची जाहिरात बघितली होती, फोन नंबर घेतला, सरांना भेटली. मग सरांना सांगितलं की माझी अशी अशी इच्छा आहे, मला अवनी फूड व्हॅन पाहिजे. माझ्या मनाची मी तयारीच केली होती की फूड व्हॅन भेटली तर बरं होईल. मला सरांच्या मार्फत ही फूड व्हॅन भेटली. प्रज्ञा मॅडम आणि अनिल सरांनी मला खूप खूप मदत केली. त्याला अण्णासाहेब पाटील व्याज परतावा सुद्धा आहे, सबसिडी सुद्धा मिळालेली आहे. मला ह्या अवनी फूड व्हॅन बरोबर उद्यम, गुमास्ता आणि फूड लायसन्स सुद्धा मिळालेला आहे. मी हे अवनी व्हॅन ऑल महाराष्ट्रामध्ये कुठेही चालू शकते, एका जागेवर ठेवू शकते, तेही उभे करू शकते. मला अवनी फूड व्हॅन ही नमकीन पदार्थांसाठी आपले घरगुती वाळवणाचे पदार्थ, लोणचे, पापड, फरसाण, वेफर हे नमकीन पदार्थ, मसाले ह्यासाठी पाहिजे होती. त्यासाठी मला त्यांनी व्यवस्थित असे छान खण करून दिलेले आहेत की जेणेकरून मी माझा माल अगदी व्यवस्थित ठेवू शकते, अशा प्रकारे त्यांनी मला रचना करून दिलेली आहे. मी अवनी फूड व्हॅन ह्यासाठी घेतली होती. माझी खूप इच्छा आणि माझं स्वप्न होतं की माझे हेअर ऑइल पूर्ण महाराष्ट्रभर जावं आणि जातच आहे. आपल्या ऑल महाराष्ट्रामध्ये माझं हेअर ऑइल जात आहे. माझ्या हेअर ऑइलचं नाव माई घरगुती केसांचे हेअर ऑइल आहे. आणि त्यानंतर मी रिकाम्या वेळामध्ये घरगुती पदार्थ, लोणचे, पापड, डिंक लाडू, मेथी लाडू, नाचणी लाडू, नमकीन पदार्थ सुद्धा ठेवले आहेत. माझ्याकडे अवनी फूड व्हॅनवरती 12:30 ते 2:30 वाजेपर्यंत घरगुती जेवण असते. 16 मार्चला मी ही अवनी फूड व्हॅन चालू झाली. माझा जेवणाचा व्यवसाय सुरू केला. याच्यावरती घरगुती जेवण खूप छान असल्यामुळे मला चांगला रिस्पॉन्स मिळतोय. जेवणामध्ये आमच्याकडे पातळ भाजी, सुकी भाजी, भाकरी, चपाती, ठेचा, सगळे घरगुती गावच्या सारखं जेवण असते. माझे हेअर ऑइल सुद्धा खूप छान रिस्पॉन्स मिळतोय. हेअर ऑइलला नमकीन पदार्थ आहेत, पापड आहेत, लोणचे आहेत, ते सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये माझे जातात. 6 महिन्यामध्ये खूप छान प्रगती झालेली आहे, चांगला रिस्पॉन्स आहे.
पण मला असा प्लॅटफॉर्म मिळाला अवनीचा की मी आज घरगुती मेस चालवण्यापासून तर रस्त्यावरती जेवणाचा घरगुती व्यवसाय करू शकले. छान आहे अवनी फूड व्हॅन. हा, प्रत्येक स्त्रीनी हा ना प्लॅटफॉर्म धरलाच पाहिजे, माझं तर हेच म्हणणं आहे. अनिल फोंडेकर साहेबांनी प्रत्येक मराठी माणसाला जो काही उद्योग आणि व्यवसाय करून दिलेला आहे हा खूप बेस्ट आहे, खूप म्हणजे खूपच बेस्ट आहे. कारण की आजकाल खूप बेरोजगारी वाढलेली आहे. प्रत्येक तरुण मुलांनी, प्रत्येक तरुणीने आणि प्रत्येक महिलेने आणि स्त्रीने ह्या उद्योगात पडलंच पाहिजे. मग तुम्ही तो कोणता पण व्यवसाय करा, जेवणाचा करा, कपड्यांचा करा, किराणा मालाचा करा, कोणताही करा, पण व्यवसाय करा. Avani food van is best. He Avani food van अपना बाजार खाऊ गल्ली फोर्ट इथे बाजार गेट इथे आहे. हा, माझ्या अवनी फूड व्हॅनला जरूर भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.